अरे हे काय, हे तर भात आहे रेग्युलर. आता या भाताचं नेमकं काय करायचं? वरून नारळ आणि गुळ घालायचं काय काय? नारळी भात होतो की काय? नाही नाही, हे बघा, अगदी मौसूद तरीसुद्धा न चिकट होणारा असा हा रेग्युलर आपला जो भात असतो, जे आपण जेवायला जेवतो तोच तांदळाचा भात आपल्याला करायचा आहे. ते सुद्धा अगदी ऑथेंटिक पद्धतीने असंच मऊसूद तरीसुद्धा न चिकट होणारा असा मोकळा असा नारळी भात आपण करणार अगदी ऑथेंटिक पद्धतीने. नमस्कार, welcome to Priti special kitchen. आज आपण बघणार आहोत अगदी ऑथेंटिक म्हणजेच पूर्वीच्या काळात जसं नारळी भात करायची आपली पणजी, आजी, मम्मा, तसंच आपणही करणार आहोत. तर चला, अगदी झटपट मोजके अगदी 5 ते 10 मिनटात होणारा हा नारळी भात रेडी आहे. अजिबात फसणार नाही रेसिपी, नो फेल रेसिपी. अगदीच ऑथेंटिक पद्धतीने, अगदीच पारंपरिक पद्धतीने आपण नारळी भात करणार आहोत. तो सुद्धा मऊ तरीसुद्धा मोकळा, अजिबात चिकट चिपचिपीत अजिबात नाही होणार आणि तरीसुद्धा मऊ आणि खूप सुगंधित असा नारळी भात आपल्या रेडी आहे आणि ते सुद्धा कमी वेळेत आणि कमी बजेटमध्ये. तर चला पटकन जाऊन बघूया असा मोकळा मौसूद नारळी भात कसा करायचा, ते सुद्धा पारंपरिक पद्धतीचा गुळाचा. तर इथं घेतलं मी पाऊण वाटी गूळ, म्हणजे अगदीच फुल वाटी नाही घ्यायची, थोडीशी कमी घ्यायची. तुम्हाला अति गोड आवडत असेल तर फुल वाटी घेतलात तरी चालेल. गुळाची इथं मी पावडर घेतलेली, पातांजलीची जी जॅगरी पावडर येते ती घेतलेली. 5-6 बदाम घेतलेले आहेत, 7-8, आणि 5-6 पिस्ता घेतलेले. आता इथं तुम्हाला हवं ती ड्रायफ्रूट्स तुम्ही चिरून घेऊ शकता. मी बदाम आणि पिस्त्याचे काप करून घेतले स्लायसरने. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काजू आणि मनुके घ्यायचे असतील ते सुद्धा ॲड ऑन करू शकता. आता खडे मसाले बघूया. 2 इंच दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे, मस्ट आहे, कंपल्सरी आहे, खूप छान फ्लेवर येतो. 5 लवंगा घेतल्यात, अख्ख्या लवंगा, एक मोठी इलायची आणि 4 अशा छोट्या हिरव्या इलायच्या घेतलेल्या आहेत. इलायची मी सोलून घेतलेले आहेत, मोठीसुद्धा आणि हिरव्यासुद्धा. आता इथं घेतलेलं आहे मी एक वाटी असं गच्च भरून ओल्या नारळाचा किस किंवा चव ओल्या नारळाचा, ह्याची साल वगैरे काही नाही काढली, ब्राऊन साली सहित घेतलेला आहे. आणि त्याला लागणार आहे एक वाटी शिजवलेला भात आपला, जो आपला रेग्युलर राईस असतो, वाडा कोलम राईस इथं मी घेतला, जो तुम्ही खात असाल तो घेऊ शकता. बस इथं सांगायचं तात्पर्य की मौसूद होणारा पण चिकट आणि त्याला असं फ्लेवर नसलेला तांदूळ घ्यायचा आहे. भात शिजून घ्यायचा, जसं आपण रेग्युलर भात शिजवतो अगदी तसाच. मग इथं घेतले अगदीच एक वाटीला कमी अशी गुळाची पावडर, काही बदाम आणि काही पिस्ता, आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता एक वाटी तांदळासाठी तितके ड्रायफ्रूट्स खूप होतात आणि हे खडे मसालेसुद्धा, जसं मी म्हटलं दालचिनी, लवंग आणि दोघ्या प्रकारची इलायची. आता इथं एक वाटी नारळाचा चव किंवा किस घेतलेला आहे, ओला किस नारळाचा घ्यायचा आहे. मिक्सरमधूनच बारीक केला, हाताने वगैरे काही किसला नाही मी, मिक्सरमध्येच तुकडे केले नारळाचे, बारीक केलेलं. इथं अगदीच मोठा एक चमचा तूप घेतलेलं आहे फोडणीसाठी. त्याच्यात टाकले आपले खडे मसाले, भांडं जसं मी नेहमीच म्हणते स्वच्छ धुवून घ्यायचं, छान कडक झालं की टाकायचं तूप. तूप छान गरम झालं की टाकले खडे मसाले आणि ड्रायफ्रूटसुद्धा टाकले, काप केलेले बदाम आणि पिस्त्याचे काप थोडे थोडे टाकले, थोडे गार्निशिंगसाठी ठेवलेले बाजूला. ओला नारळ टाकलं आता इथं किसलेलं, ते सुद्धा छान असं परतून घ्यायचं. अगदीच लाल ब्राऊन काही नाही करायचं, बस थोडंसं परतून घ्यायचं. लगेच टाकायचं आपलं 1 ते 2 मिनटात गुळाची पावडर. गुळाची पावडरसुद्धा छान असे मिक्स होऊ द्यायची. छान असं पांढरा जो नारळ आहे ना तो दिसता कामा नये इतकंच परतायचं आपल्याला, म्हणजे नारळ गुळामध्ये छान विरघळायला हवं तसं. तर हे बघा आता तुम्ही बघू शकता की अगदी नारळ असं वेगळं काही दिसत नाही. त्यामुळे आता इथं आपलं जे वॉटरही दिसतं नाही ते वॉटर नाही आहे, म्हणजे गुळाचं पाणी नाही आहे, तर हे आपलं गुळच आहे. जे आपण मोठा एक चमचा तूप टाकलेलं आणि ते तूपच आहे, गूळ नाही आहे. तर आता इथं बऱ्यापैकी हे छान परतून झालेलं आहे. तर जास्त वेळ नाही लागणार, अगदी 1 ते 2 मिनटंच गूळ घातल्यावरती पण जास्त टाईम नाही लागत. गॅसची फ्लेम म्हणाल तर मीडियम आहे, अगदी स्लो किंवा अगदी फुल नाही. मीडियम फ्लेमवरतीच हे छान परतून घेतलेलं आहे. गुळाचा अगदीच पाक करू नका, तो खूप कडक होईल आणि पाणी तर अजिबात ह्याच्यात आपल्याला ॲड करायचं नाही. हे बघा आता तुम्ही बघू शकता आपलं जे रिलीज होत आहे ते तूप आहे. आणि आता इथं आपल्याला शिजवलेला भात ॲड करायचा आहे. म्हणजे जे जितकं तांदूळ तुम्हाला पाहिजे असेल, जितके राईस, तर तो पूर्ण कुक करून घ्यायचा. जसं आपण रेग्युलर भात शिजवतो अगदी तसं. मीठ थोडं प्रमाणात कमी टाका रेग्युलर राईसपेक्षा, नाही टाका असं नाही म्हणणार, थोडंसं टाका बट कमी टाका. आता भात छान इथं मोकळा आहे, मौसूद आहे तरीसुद्धा मोकळा आहे, तर हा छान टॉस करून घ्यायचा, म्हणजे छान असं परतून परतून घ्यायचा. गूळ आणि खोबऱ्याच्या मिश्रणात, नारळ आणि गुळाच्या मिश्रणात छान असं परतून घ्यायचं. ह्याच्यानेच खमंगाची फोडणी बसतेला. आणि आत्ता काय करायचं, आता काहीच नाही, बसेला अगदीच काही मिनटासाठी आपण असंच परतून घेऊया आणि रेडी होतो आपले अगदीच 5 ते 10 मिनटाच्या आत नारळी भात तयार आहे. तर असेच पूर्वीही अशाच पद्धतीने करायचे नारळी भात. बट ह्याच्यात काय होतं ना की बरेचसे जण बासमती राईसचा वापर करतात किंवा अगदीच जो चिकट तांदूळ असतो तो, तर मग ते चिपचिपीत होतं आणि वरून तुम्ही लेफ्टवर जे ठेवलेले होते बदाम आणि पिस्त्याचे काप ते गार्निश केले आणि छान आपले रेडी झालं. अगदी 10 मिनटाच्या आत हा नारळी भात तुमचा तयार होतो. अगदी ऑथेंटिक पद्धत आहे. पूर्वीही असंच करायचे, भात शिजवून घ्यायचे आणि मग गूळ आणि खोबरं छान परतून घ्यायचे आणि त्यात भात मिक्स करायचे. नारळी भात आपला तयार झाला. अगदी झटपट आणि नोफेल रेसिपी नक्की ट्राय करा, सगळ्यांनाच आवडणार आहे. इतकं खमंग चवदार आणि स्वादिष्ट असं ही नारळी भाताची रेसिपी. I hope जर तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी हेल्पफुल वाटली असेल तर नक्की शेअर करा आणि कमेंट करायला नक्कीच विसरू नका. शेअर भरपूर करा आणि लाईकसुद्धा द्या, कारण की आपली ही नोफेल रेसिपीने अगदीच तुम्ही बघत असाल झटपट नारळी भात आपला स्वादिष्ट तयार आहे. म्हणजे ह्या सीझनमध्ये तर प्रत्येकजण नारळी पौर्णिमेला नारळी भात करणारच आहे, कारण की इतकं झटपट आणि ऑथेंटिक पद्धतीने अगदी स्वादिष्ट नारळी भात आपला तयार आहे. तर नक्की शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.